uddhav thackeray या पत्रकार परिषदेत काय बोलतात. पितृपंधरवडा संपला आणि आता घटस्थापनेपासून बरेचसे पक्ष आपल्या जागा वाटपासंदर्भात काही उमेदवारांची नावं देखील घोषित करू शकतात. फक्त पितृपंधरवडा संपण्याची अनेक राजकीय पक्ष वाट पाहत होते आणि आता shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं नेमकं काय ठरलंय हे आपल्याला कळेल. या पत्रकार परिषदेत uddhav thackeray या संदर्भात काही बोलतात का बघूया. संजय राऊत हे देखील त्यांच्यासोबत आहेत या पत्रकार परिषदेत. शिवसेना भवनात ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली आहे. बघूयात uddhav thackeray काय बोलतात.
सर्वांचं शिवसेना भवनमध्ये स्वागत करतोय. आजपासून नवरात्री सुरू होते आहे. मी आपल्या माध्यमांच्या माध्यमातून सर्व जनतेला नवरात्रीच्या शुभेच्छा देतोय. असंही आपण परंपरेप्रमाणे दसऱ्याला शिवाजी पार्क येथे आपल्या दसरा मेळाव्यासाठी भेटणार आहोतच, पण आज नवरात्री सुरू होते. नवरात्री हा आपल्या जगदंबेचा उत्सव. महिषासूर मर्दन मर्दिनी म्हणजे असुरांचा वध करून जे असुर माजले होते त्यांचा वध करणारे आपल्या जगदंबेचा उत्सव सुरू होतो आहे. आजची पत्रकार परिषद ही राजकीय नाहीये, तर आपल्या राज्यात जे अराजक माजलेलं आहे त्याचा नायनाट करण्यासाठी एक अराजकीय गाणं जगदंबेसाठी आपण तयार केलेलं आहे.
एकूणच राज्यामध्ये जी काही तोतईगिरी चाललेली आहे आणि त्या तोतईगिरीचा उल्लेख मी एवढ्यासाठी केला की असंच अराजक शिवछत्रपतींच्या आधी संपूर्ण देशावर आलं होतं आणि तेव्हा संत एकनाथाने ती जी आरोळी मारली होती, बये दार उघड, आज तर एकनाथांच्या नावाने सुद्धा तोतईगिरी करणारे खूप दिसत आहेत. तर या तोतईगिरीचा नायनाट नायनाट करण्यासाठी आपण हे जगदंबेचं गाणं नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपल्या देवीच्या चरणी, जनतेच्या चरणी सादर करत आहोत. हे गाणं ऑडिओ आहे, ह्याच्यावरती व्हिडिओ तसा केलेला नाही, पण ते गाणं आपल्यासमोर सादर करण्यापूर्वी या गाण्याचे गीतकार श्रीरंग गोडबोले आणि साहजिकच आहे नंदेश उमप बसलेत, म्हणजे आपल्या ठणठणीत पहाडी आवाजामध्ये जे गाणं आणि आपल्या भावना जिवंत केल्या त्या नंदेश उमप यांचा आम्ही एक सत्कार म्हणण्यापेक्षा त्यांनी जे काही मोठे योगदान दिलेले आहे त्याच्याबद्दल ऋणनिर्देश आम्ही करतो आहोत. आणि नंदेशबद्दल खास सांगायचं म्हणजे मला कल्पना नव्हती, एक तीन साडेतीन महिन्यापूर्वीच त्यांच्या हृदयाची शस्त्रक्रिया झाली आणि त्याच्यानंतर त्यांनी पहिलं जे गाणं गायलं ते हे जगदंबेचं गाणं गायलेलं आहे. अजूनही पहाडी आवाज तसाच आहे, अंगावरती रोमांच आणणारा आवाज तसाच आहे आणि हा नुसता आवाज नाही तर त्या आवाजामध्ये ह्या दोघांनी, गाण्यामध्ये दोघांनी आपलं जान ओतलेली आहे. आज या गाण्याचे संगीतकार राहुल रानडे मुंबईत नाहीयेत, त्याच्यामुळे ते येऊ शकले नाहीत, पण त्यांना सुद्धा खास धन्यवाद देतो. तर पहिला प्रथम या दोघांचाही मान सन्मान करून मग गाणं हे आपल्या माध्यमातून जनतेच्या चरणी आणि जगदंबेच्या चरणी आम्ही सादर करतो. या या श्रीरंगजी, नंदेश, काय करूया गाणं? जरा गीतकार आणि गायक घेता नाही. चला साईनाथ.
Sainath गाणं.
काय करू, कुठलं क्लिक करायचं?
दार उघड बये, बये दार उघड, दार उघड बये, दार उघड. सतवरी भुवरी ग अंबे, सतवरी भुवरी, सतवरी भुवरी ग अंबे, सतवरी भुवरी. आदिमाये तू ये, आदिशक्ती तू ये, आदिमाये तू ये, आदिशक्ती तू ये. असुरांचा संहार कराया mashal हाती दे. सतवरी भुवरी ये ग अंबे, सतवरी भुवरी ये. दुष्ट मातले भारतयांचे मर्दन करण्या ये. अत्याचारी दैत्यांपासून अभय आम्हाला दे. पाप वाढले घोर जाळण्या mashal हाती दे. mashal हाती दे गाई, mashal हाती दे. उधे गाई उधे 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 उधे.
धारदार तलवार हाती घे भवानी बनूनी ये.
धारदार तलवार हाती घे भवानी बनूनी ये.
महिषासुर मारून टाकण्या दुर्गा बनूनी ये.
महिषासुर मारून टाकण्या दुर्गा बनूनी ये. शुंभ निशुंभ विनाश करण्या जगदंबे तू ये. पाप वाढले घोर जाळण्या mashal हाती दे. mashal हाती दे.
स्त्रीची अब्रू लुटणारे ते दैत्य माजले आता. स्त्रीची अब्रू लुटणारे ते दैत्य माजले आता. माय भगिनीना कुणी ना उरला वाचविणारा त्राता. माय भगिनीना कुणी न उरला वाचविणारा त्राता. होऊन या रणचंडिका तू रक्षण करण्या ये, असुरांचा संहार कराया मशाल हाती दे. सत्वरी भुवरी ये ग अंबे, सत्वरी भुवरी, सत्वरी भुवरी ये ग अंबे, सत्वरी भुवरी ये. उधे गाणी उधे मशाल, उधे गाणी उधे. सप्तशृंगी देवी ये, शांता दुर्गा माते ये, एकवीरा देवी तू ये, अग काळूबाई माझे ये, दार उघड बये, तू दार उघड.
आता गाणं ऐकल्यानंतर काय बोलायचं? एक गोष्ट लक्षात आली असेल की गेले दोन अडीच वर्ष आम्ही न्याय मंदिराची दारं ठोकवत आहोत. हात दुखायला लागले, न्यायदेवतेवरती विश्वास आहे पण अजूनही न्याय मिळत नाहीये. मग आम्ही असं ठरवलं की शेवटी जगदंबेलाच आता साकडं घातलं पाहिजे की आता तू तरी दार उघड. आणि आम्ही जनतेच्या न्यायालयात आता न्याय मागण्यासाठी जातो आहोत. आणि मला आत्मविश्वास आहे की ही सगळी तोतेगिरी चाललेली आहे, घटनाबाह्य सरकार वारेमाप भ्रष्टाचार करते, महिलांवरती अत्याचार होत आहेत, कोणी तसं त्राता असा दिसत नाहीये. आणि मला मी म्हटलं तसं नक्की खात्री आहेच की एकदा मनापासून आई जगदंबेला हाक मारल्यानंतर ती भक्तांच्या रक्षणासाठी धावून येते, हे वेळोवेळी इतिहासात दिसलेलं आहे. याही वेळेला की ही सगळी तोतेगिरी चाललेली आहे, घटनाबाह्य सरकार वारेमाप भ्रष्टाचार करते, महिलांवरती अत्याचार होत आहेत, कोणी तसं त्राता असा दिसत नाहीये.
आणि मला मी म्हटलं तसं नक्की खात्री आहेच की एकदा मनापासून आई जगदंबेला हाक मारल्यानंतर ती भक्तांच्या रक्षणासाठी धावून येते, हे वेळोवेळी इतिहासात दिसलेलं आहे. याही वेळेला ती दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आपल्या सर्वांना मी विनंती करतोय की हे गाणं आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवा. हे गाणं ऑडिओ आपल्या सोशल मीडियाच्या टीमकडनं सगळीकडे पसरवलं जाईलच. डाउनलोड कुठून करायचं, साय ती लिंक कोणती आहे ती साईनाथ तुम्ही पण जरा सांगा. आणि नवरात्री उत्सवाच्या पुन्हा एकदा अराजक माजलेलं आहे, त्याच्यासाठी आम्ही अराजकीय गाणं केलेलं आहे की जे अराजक नष्ट करेल.
राज्यात परत अमित अमित शहा येतात आणि परत तुमचा पक्ष फोडण्याची भाषा करतायत.
चला, त्याच्या त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये त्या सगळ्या गोष्टीचा फडशा मी दसऱ्याला शिवाजी पार्कवर घेणार आहे. आता जरा सणासुदीचे दिवस आहेत, पण आपल्या कर्तव्याला कोणी विसरू नये म्हणून या गाण्याच्या निमित्ताने थोडंसं आम्ही एक प्रयत्न करतो. बाकी राजकारणाचा राजकारणाच्या बद्दल मी दसऱ्या दसऱ्या मेळाव्यात बोलेन. तोपर्यंत बाकी सगळ्यांना जे जे आमच्यावरती बोलायचं ते बोलून घेऊ द्या. मी एका एक एक सो सोनार की उद्या एक लोहार की दसऱ्याला करतो.
गाण्याच्या निमित्तानं गाण्याच्या निमित्तानं मशाल हाती घेण्यासाठी
आप हिंदी में बताओ.
साहेब, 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 गाण्याच्या निमित्तानं मशाल हाती घेण्यासाठी सांगितली देवीच्या शब्दांमध्ये खरं तर मशाल हाती घेण्यासाठी.
मशाल हाती दे. आम्ही आम्ही जगदंबेला म्हणजे आपली जी आई आहे, बाई दार उघड, आई दार उघड, तिला सांगते तुझी मशाल माझ्या हातात दे आता. असं या सगळ्या ज्या महिला आहेत, ज्यांना आपण माता रणरागिण्या सगळ्या त्या रूपामध्ये आपण मानतो, तर त्यांच्या हातामध्ये आता ती जगदंबेची मशाल आली पाहिजे. म्हणून जगदंबेला साकडं घालतोय की तू त्यांच्या रूपात तू आहेच इकडे, आता तू त्यांच्यामध्ये अवतार घे, महिलांमध्ये तुझा तेज दे, त्यांच्या हातामध्ये मशाल दे, आणि हा जो काही अत्याचार आणि सगळं जो काही जे अराजक मी म्हटलं ते जाळून भस्म कर. हिंदी हिंदी मुझसे अच्छी हिंदी संजय राऊत जी बात करते हो.
एकीकडे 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 तुम्ही म्हणताय की महिलांच्या हाती मशाल आली पाहिजे, पण महिला महिलांसाठी बऱ्याचशा योजना देखील राबवल्या जातात.
ठीक आहे, मला वाटतं आपण बाकी प्रश्न उत्तर नंतर कधी करू शकतो. आज या गाण्याचं महत्व आहे, त्याच्यामुळे हे गाणं जनतेपर्यंत पोहोचवा. परत पाहिजे एकदा ऐकवतो, तुमच्या तुम्हाला ऑडिओ क्लिप पण देतो. कृपा करून आपण हे गाणं गावोगावी पोहोचवा, एवढीच माझी तुम्हाला विनंती आहे.
मुंबईतले विभाग.